नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसमध्ये राजकीय घमासान सुरू असून वसंत जिनिंगचे अध्यक्ष आशिष खुलसंगे यांच्यावर अविश्वास प्रस्ताव झाल्या दाखल झाल्यानंतर काँग्रेसमध्ये सुरू असलेली खदखद आता बाहेर पडू लागली असून वणी शहराच्या महिला शहर अध्यक्षा शामादीदी तोटावार आणि काँग्रेस सेवादलचे शहर अध्यक्ष प्रमोद लोणारे यांनी अचानक राजीनामा दिल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. शामादीदी तोटावार या माजी नगराध्यक्ष स्वर्गीय सतीशबाबू तोटावार यांच्या पत्नी असून त्यांचा काँग्रेस पक्षात चांगला दबदबा होता. तर प्रमोद लोणारे हे दोन हजार सहा पासून सक्रिय असून माजी नगरसेवक आहे. काँग्रेस पक्षासाठी झटणारे युवक म्हणून प्रमोद लोणारे यांची वणी शहरात ओळख आहे. काँग्रेसच्या प्रत्येक कार्यक्रमात आणि निवडणुकीत ते हिरारीने सहभागी होत असतात, अशी त्यांची ओळख आहे. या दोन्ही राजीनाम्यांची कारणे पक्षातील अंतर्गत वाद आणि निवडणुकीतील जागा वाटप असल्याचे बोलले जात आहे. या दोन्ही राजीनाम्यामुळे राजकीय वातावरण चांगलेच गरम झाले आहे.